गेला गगनावरी, मनाची मणी गुंफी याला सेला, मोगरा फुलला मोगरा फुलला, चैत्रवारी पायी दिंडी सोहळा, श्री क्षेत्र वासुंदे ते श्री क्षेत्र पंढरपूर. या सोहळ्याचं एकविसावं वर्ष आहे. संत भाऊसाहेब महाराज, परमात्मा पंढरीचा पांडुरंग, सर्व साधू संतांच्या आशीर्वादानं हा सोहळा एकवीसव्या वर्षामध्ये अत्यंत या ठिकाणी जे वातावरण आहे हे वर्णनात पलीकडे आहे. गुरुवर्य वैकुंठवासी दत्तात्रय महाराज राऊत यांच्या कृपाशीर्वादानं सुरू झालेला हा सोहळा जवळजवळ एकविसावं वर्ष आहे या सोहळ्याचं. आपण सर्व साधू संत भाविक भक्त या सोहळ्याची शोभा वाढवित आहात. आणि आज या हरिजागराची सेवा आदरणीय सर्वच या सोहळ्यामधले कार्यवाहक मंडळी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. गजानन शेठ झावरे असतील, त्याचप्रमाणे आपले गाय दादा असतील, झावरे दादा, भीमाजी दादा, राऊत महाराजांचे दोन्ही रत्न, सर्वच वासुंदेकर भाविक भक्त गेल्या तासादीड दशकापासून आमचे गुरुबंधू शाहीर शांताराम किनकर साहेब आणि संगीतरत्न भाऊसाहेब महाराज आंधळे यांची सुश्राव्य अशी सेवा, तूच श्रोता तूच वक्ता शरण तुला भगवंता, साक्षात पांडुरंग या ठिकाणी ऐकत आहे. आणि म्हणून बोलवता धनी वेगळाची, मगाशीच महाराजांनी आपल्या मागणीपर अशा सुंदर या प्रवचन कीर्तनरूपी सेवेमध्ये वर्णन केलं, त्याप्रमाणे खरोखर पांडुरंग वधून घेतो. गजानन दादा, आपण दोन तीन दिवसापूर्वी निरोप आला आणि किनकर साहेब म्हणले आपल्याला पंढरपूरला जायचं
महाराज, तुमची एक बात अभिमानाने सांगत का ही दिंडी सोळा भक्तांची, याला कोणी चालक मालक नाही.
आणि वा
वाचा काय
सोळा भक्तांची दिंडी सोहळा आहे. ग्रेट, भोळ्या भक्तांची सर्व
भोळ्या भक्तांची, याला कोणी चालक मालक नाही.
आहे. हेची थोर भक्ती आवडती देवा. खरोखर पांडुरंग आपल्या सर्वांच्या हातून हे कार्य, ही आनंदाची सेवा आहे.
हे कोणी नावा करता करत नाही, सगळे सेवा म्हणून करतात चालते.
प्रपंच करुणी परमार्थ साधावा, आत्मसुखाचा लाभ घ्यावा, तरीच मानव जन्म यावा. उदात्त अशा हेतून या ठिकाणी हा सोहळा सुरू झाला आणि एकवीसवं वर्ष या सोहळ्याचं आहे. आपल्या सर्वांच्या परमार्थिक कार्याला शुभेच्छा देऊन तीन दिवसापूर्वी किनकर साहेबांनी सांगितलं आपल्याला पंढरीला हरिजागरासाठी जायचंय आणि खरोखर सोन्याचा दिवस उजाडला.
दादा पहाटे दोन वाजल्यापासून महाराज आम्ही टाकळीवरून निघालो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानीचं पहाटे आशीर्वाद मिळाले. त्यानंतर अक्कलकोट स्वामी महाराजांचं दर्शन झालं आणि या ठिकाणी चंद्रभागेमध्ये स्नान घडलं. असेल थोडेसे पुण्य जवळी तरीच घडेल हरिपाशी आंघोळी. आणि म्हणून पुंडलिकाचं भेट झाली, पांडुरंगाचं दर्शन घडलं आणि आपल्या सर्व साधू संतांचं दर्शन घडलं. म्हणून आमचंही भाग्य फार थोर आहे. या ठिकाणी आपल्या सर्व संत सज्जन मायबापांची खऱ्या अर्थानं सेवा आमच्या शाहीर मंडळाकडून झाली. आपण जी अत्यंत सोन्याची संधी दिली दादा, त्याच्याबद्दल सर्व आपल्या सर्व वारकऱ्यांना साष्टांग दंडवत घालतो आणि अगदी दहा मिनिटं मी सेवा घेणार आहे. खूप सुंदर या ठिकाणी जो विषय किंकर साहेबांनी विवेचन केला. साहेब, ही जी भूमी आहे, ही जागा आहे, ही हिचं वर्णन संतांचं माहेर म्हटलेलं आहे. जोडली पायरी वैकुंठाची, वैकुंठाला जाण्याची पायरी ती ही पंढरी नगरी आहे. आणि या पुण्य पवित्र अशा भूमीवर सेवा करायला मिळती महाराष्ट्रामधली ही सर्वोच्च सेवा आहे. आणि म्हणून होणारी सेवा गोड करून घ्या. एक दहा मिनिटं आपल्या समोर उभा आहे. खरोखर पांडुरंगाच्या आशीर्वादानं आपल्या सर्व संत मंडळीच्या जिव्हाळ्यामुळं हे अभंगवाणी भंग नाही नाम ठेवले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे. खरोखर या ठिकाणी संत चोखा महाराज आहेत, त्यांची जागा देवाच्या समोर आहे. उस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भल्लासी वरलिया रंगा. महाराज, ऊस वाकडा तिकडा आहे, परंतु आतला रस मात्र अत्यंत गोड आहे. नदी डोंगी परी जल नव्हे डोंगा, काय भल्लासी वरलिया रंगा. नदी वाकडी तिकडे आहे, परंतु तिच्यातलं पाणी मात्र अत्यंत निर्मळ आहे. आणि म्हणून चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भल्लासी वरलिया रंगा. महाराजांची जागा नामदेव पायरी शेजारी आहे. अंतकरणामधला भाव आणि भक्ती यालाच जीवनामध्ये किंमत आहे आणि तोच खरा खजिना आहे. न लगे मुक्ती धन संपदा. खूप सुंदर मला सोमनाथ महाराजांची आज कीर्तन रूपी सेवा ऐकायला मिळाली. खूप माझं भाग्य समजतो की असे पर्वणीचे क्षण किंकर साहेब वाट्याला येतात. तर खरोखर वाणी कशी आहे ही पांडुरंगाची वाणी आहे, परमात्म्याची वाणी आहे. आणि म्हणून ही जी भक्ती आहे जीवनामध्ये सगळ्यात मोठा खजिना महाराज. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. असो पांडुरंग परमात्म्याला साष्टांग दंडवत घेऊन.